नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
आपण लय खुश आहे आज. <laughs> आज आपण लय खुश आहे कारण <laughs> आपला लकी ड्रॉ लागला. माझा जमला गे, माझ्या बायकोला दिवस गेले रे बाबा. <laughs> ए मा पोपा, <laughs> मी पोपा होणार पोपा, <laughs> माझा पोरगा टोपा, <laughs> सगळं काही मोठं काम आपला वाला. अरे आणखी काय पाहिजे आयुष्यात नाही? ओ my God, एक नंबर काम झाला आपला, जमला. आता मी बाप होणार. बाप होणं म्हणजे साधी गोष्ट आहे का यार? जगातली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बाप होणं. पण कुठे गेला माझी बायको? ओ my God, माझी बायको कुठे गेली? ओ my God, माझी बायको कुठे गेली? आले आले. अरे माझे मा, काय झाला? रडू नको, रडू नको. काय झालं, काय झालं?
तुम्ही मला एकटे सोडून निघून आलात.
अरे बरं बरं बरं, हो यार.
मला कोणी घेऊन गेलं असतं तर?
मायाबीन कोण घेऊन जाईल मायाबीन? अरे हो यार, एवढी सोन्यासारखी बायको मायवाली मी घेऊन गेलो, माय काही खरं नाही, दुसऱ्याचं काय होईल? अरे यार, कोण घेऊन जाईन तुला?
काय म्हणालात?
त्याला कापून टाकीन तुला हात लावला तर. माझी एवढी चांगली बायको. रडू नको, रडू नको, रडू नको. Very good, very good, very good. अरे टेन्शन घेऊ नको, माझी बायको आहे माझी रवीना टंडन.
पण तुम्ही मला सोडून आलात ना, मी हळूहळू आले तर.
किती रडशील? माझी बायको आली माझी. बरं अरे बाबा, हळूहळू तुले मग तुला म्हटलं ना माझ्या मागं हळूहळू ये म्हणून, तू आली ना, दिमाग खराब.
डॉक्टरनं हळूहळू चालायला सांगितलं होतं ना.
अरे बरोबर आहे, डॉक्टर सांगणारच आहे. बरं मला एक सांग, आता कोणता महिना चालू आहे?
12वा.
12वा महिना? अहो कावरली काय? अरे मी त्या कॅलेंडर बद्दल नाही, आपल्या कॅलेंडर बद्दल विचारतो. 12वा का डायनासोर येणार आहे का जन्माला? 12 महिना म्हणजे
मी भलतंच समजले.
अरे बंद कर.
तिसरा महिना.
आता तिसरा महिना आहे ना, आता येणाऱ्या 4-5 महिन्यांना हळूहळू असं सांगितलं. 12वा मायबीन अजब बायको, मी घाबरलो ना. 12वा महिना करून आली तिथं 2028. वा, एक नंबर काम झाला. तरी म्हटलं बाबा हळूहळू यायचं आहे ना. आता काय तुला वाटते का? अरे अरे वा,
मला की नाही आवड पडली.
हा? अरे वा, मला माहित आहे अशा वेळेस बायकांना आवड पडते, काहीतरी आंबट चिंबट खाऊच्या वाटत असेल. माझी बायको, अरे सांग माझी बायको तुला काय आणू, सगळं काय आणून देतो, फक्त सांग कसली आवड पडली तुला.
मला ना 2 किलो मटण.
2 किलो मटण? अहो, काय मागच्या जन्मात राक्षस होती काय? 2 किलो मटण?
आता खाऊच्या वाटते तर मी
बंद कर ना. नल्ली देऊ का तुला?
म्हणून म्हणतो लग्न नाही करावा, असा नवरा भेटते.
आता म्हणजे काय, 2 किलो मटण कोण खाते? हे काय आवड पडली का कावरल्यासारखी? महावीन 2 किलो मटण बे. हट, 2 किलो मटण नाही. हा नाही तर काय. बरं मला एक सांग, काहीतरी चांगलं खाऊ. मला तुला एक सांग, तुला मुलगा पाहिजे का मुलगी? <laughs> हा ए पागल, अरे मला मुलगा पाहिजे, मुलगा.
मला की नाही मुलगी पाहिजे. मला मुलगी पाहिजे.
अरे मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे.
मला मुलगी पाहिजे. सांगितलं ना मुलगी पाहिजे.
अरे मला वंशाचा दिवा वाढवायचा. आपले दिवे असे लागले पाहिजे, एक दिवा दोन दिवा असे दिवे लागले का लाईट लावायची गरज नाही. हा मोठा उजेडच उजेड.
आहाहाहा, दिसतंय मोठा उजाड.
ए कलरवर जाऊ नका, हा परमानंट आहे, एशियन पेंट आहे.
मोठे दिवे लावले तुम्ही ना, मला तर पाडून नेले होते आणि गाडीवरून दोन वेळा पाडूनही टाकले.
नाही ते सांगू नका, माझे पाय नाही पुरले गाडीवर म्हणून पडलो. चला एवढी मोठी गाडी झाला पप्पा, एक तर जागा नाही.
मग कोणा बुलेट चालवायला लावली तुम्हाला?
हा तो संदेश आनंद त्यानं घेतली, त्यानं दिली बुलेट. बस दिमाग खराब. मला मुलगा पाहिजे, विषय खतम. आपण
मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी.
माझ्या माय प्रकाश माहित आहे पोरी किती प्रकाश देते तर. हा पोराच्या गाडीवर बसते मांग, तोंडाला कपडा बांधते ना, या प्रकाश प्रकाश, हा पुरा हायवे ना प्रकाश.
हो का?
मग काय तर
म्हणूनच मला नेले होते पाडून तुम्ही ना प्रकाश द्यासाठी.
आता ठीक आहे ना, ह्या काय उजड पडला, अजून का पाहिजे? टेन्शन घेऊ नका. बरं एक काम करू माझी बायको, आपण मुलगा असेल तर ठेवू आणि मुलगी असेल तर कळून टाकू.
कोणतं का? नाही बाप्पा, लिंगभेद चाचणी करणं हे कायद्याने गुन्हा आहे, ते अजिबात करायचं नाही.
ओय चला, ओ my God,
मुलगा हो की मुलगी चालेल आपल्याला.
उई चला MPSC UPSC, I mean पुरा जनरल नॉलेज. ओ माझ्या मा, तर पोलीस भरती मध्ये पाहिजे होती बे, 2 मार्कानं कटली असेल तू आहे ना. काळजी करू नको, तुझ्या गोला मी फेकून देतो. बस मुलगा असेल तर आपण दोन्ही पण ठेवू. लिंगभेद चाचणी कायद्यानं गुन्हा आहे, आपण करू नाही, पाप मला माझ्या डोक्यावर घ्यायचं नाही. बायको एक काम करूया आपण, आपण आपल्या बाळाला फोन लावूया.
काय? कोणतं काम? बाळाला? ते कसं काय?
अरे नवीन टेक्नॉलॉजी आत काय बी होऊ शकते.
लावा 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 लवकर लावा लावा.
थांब लावतो फोन. आबा फोन पाहू दे ना कुठे गेला तर. इकडे गेला का बे? अरे माझ्या मा, आता माझ्यापेक्षा मोठा आहे बे. अरे अरे बाबा वन प्लस होय. चल हातात हात दे, हातात हात दे.
हे कशाला?
अरे यानं कव्हरेज येतं बाबा, हे पण काय तर फुल कव्हरेज येतं यानं.
असं होय?
तू कोण पाय आली?
आता तुम्ही चिल्लावले म्हणून मी चिल्लावली.
कव्हरेज गेला ना.
नुसते चिल्लावतच राहते.
चल रेंज मध्ये ये. अजिबात बायका 24 घंटे रडतच राहते गेली. अशी कशी बायको भेटली बे. लागला. अरे बेल चालली, बेल चालली.
लागला?
हॅलो हॅलो बापू, अरे आपला पोट्ट घाबरन ना. ओ बाबू, हा कोण हो? अरे तुझा बाप हो ना बे. चला बापाला म्हणते कोण हो? चला पासपोर्ट पाठवू का बे?
बापाला ओळखत नाही का?
काय माहित. हा, का बापू? हा काय करतेस बाबा? हा पबजी खेळतेस का?
ओ बाळा, उलुलुलुलुलुलुलु.
अहो थांब ना बा, उलू लुलूच्या तोंडची. कामा का पाहिजे बाबा तुला? ओ लड्डू पाहिजे, लड्डू पाहिजे, जलेबी पाहिजे, हा oh my god, free fire पाहिजे. अरे माझे सगळेच गेम पाहिजे.
बिलकुल बापावर गेला, बिलकुल बापावर.
अ बापा थांब ना, जाऊ तर ते अजून. कामा का मटण नाही पाहिजे? हो मटण नाही पाहिजे म्हणते. तुम्ही माझ्या 2 किलो मटण खाते म्हणते बे. हा मटण नाही पाहिजे म्हणते. एक नंबर पोरगा आहे माझा, माझ्यावर गेला. काय म्हणते बापू? आईशी बोलते.
हो द्या द्या द्या. हॅलो, हा बाळा, हॅलो hello, this is call busy म्हणते.
हॅलो बाळा, बाळा जो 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 बाळा. कॉल बिझी म्हणते. साला पोट्टा आतापासून बिझी झाला. साला तिकडे कॉलेजमध्ये गेला का बे? हा आता तर चेक करून आणलो होतो. साला डॉक्टर आजकालचे बरोबर नाही. बरं ठीक आहे, नंतर पाहतो. पोट्टा काहीतरी कामाला लागलाय, काम कर.
म्हणून म्हणतो बिलकुल बापावरच गेला पोरगा, आतापासून बिझी राहायला लागला.
अहो मायावर नाही, अरे मायावर नाही जाण का भाजीवाल्यावर जाण काय? माय पोरगा मायावरच जाण सांगा तुला. माझ्या अजिबात बायको आली का? हो नाही
म्हणून म्हणतो लग्न नाही करावा, असा नवरा भेटते. एवढी सुंदर बायको असताना कोणी असं म्हणते का? बापा रे,
मार का बुक्की तुले, माय बदनामी करतेस काय? इकडून फाईट मारून तिकडे जाऊन पडशील. चालली तिथं गोष्ट करून आली तर हा नवरा मध्ये साधा होय का? हो नाही तर काय? अ बाई मिलिटरीत लागलो असतो, पण ते 2-4 मार्काने जमलं नाही.
फाईट आहे का?
बरं.